नमस्कार मित्रांनो, तर आज होतं सिद्धेश्वर यात्रेचं आडीचं मैदान होतं. तर एकवीस हजारचा जो जनरल गट होता, जनरल बगट, त्यामध्ये शंकरण्णा घोगरे आणि ह्यो बैल कुठला आहे?
तानाजी सोनवणे. सोनी.
तानाजी सोनवणे, सोनी बैजा.
सोनी पाहिजे.
तर ह्या बैलानं प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलंय. तर आता त्यामध्ये गाडीवर होतं तर बबलू बस्तवडीत. तर आता आपण विचारूया आता त्यांना की बाबा हे पैऱ्याचं नियोजन कसं झालं, त्याचप्रमाणे इकडं अं, हे मैदान कसं पार पडलं, त्याबद्दल आता आपण विचारूया. तर हे अं, हनम्या आणि ह्याचं नियोजन कसं झालं?
मॅच केलं.
तुम्ही केलता. तर आता ह्याच्या आधी ही जोडी कुठं कुठं काय पळ पळाली नव्हती?
पडले नाही कुठं.
आता हनम्या भरपूर दिवसापासून बंद होता बैल, बरोबर? बावदांच्यातनं जशी खरेदी झाली शंकरांनाची तसं बैल बंद होता. मग त्याच्यावर काय तालमी देऊन अं, नेमकं काय झालं होतं बैलाला?
तालीम बिलीम काय नाही, तालीम द्यायला लागत नाही.
मग एवढं ब- एवढे दिवस बैलाला काय झालं होतं?
नाही, बैल ब- बंद ठेवला होता.
बंद ठेवलेला म्हणजे विश्रांती म्हणूनच का?
विश्रांती म्हणून बंद ठेवला होता.
बरोबर. बावदांच्या नंतर बैल हे आजच पळाला आहे मैदानाला. तर अं, बैल नंबर झाला. आता हे भरपूर मैदानाला तुम्हाला पळताना दिसणारच आहे, कारण एवढे दिवस बंद होता, पण आता बैल पूर्ण रूटवर आला आहे. आणि सोनी बैजा पण चांगला पळाला, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघशीलच.
दोन वेळा पळून.
हां, आणि गाडी, हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडी ही पूर्ण पट्टा पळालेली. अं, परत कमिटीनं दुसऱ्यांदा सोडल्या, कारण गाड्या काही मागं राहिलेल्या त्यामुळं. त्याच्यानंतरनं ह्यो दुसऱ्यांदा पळून पण गाडी एकच झाली आणि जी काय फाईट लागल्या फायनलला ती तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. धन्यवाद मित्रांनो. ओके, चालू होतं काय?
फोटो मारे फोटो. फोटो तुमच्या मोबाईल काढलायस काय?
बैलाजवळ जा. बैलाजवळ.